नवीन वर्षामध्ये अनेक व्यक्ती नवीन वर्षाचा संकल्प करण्याची रीत पाळत आले. हे संकल्प जीवनाच्या विविध पैलूंमध्ये आत्मसुधारणा करण्याच्या आकांक्षा दर्शवत असतात. तुमच्या आवडत्या कलाकारांनीही 2024 साठी काही संकल्प केले आहेत. मग पाहूया काय आहेत कलाकारांचे 2024 चे नवीन संकल्प. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील नेत्रा म्हणजेच titiksha tawde यांनी सांगितलं की मी चित्रकला तसंच नवीन अनोळखी आणि वेगळी ठिकाणं शोधून त्या जागा फिरून अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या मला आनंद देत आल्यात त्या गोष्टींना मी वेळ देणार आहे. तसंच माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप प्रगती करेन, कारण मला माझ्या चॅनलसाठी व्हिडिओ बनवायला खूप मजा येते. तसंच नवीन गोष्टी वाचून आणि बघून अभिनय कौशल्यामध्ये सुधारणा करायची. 2024मध्ये पातळ होण्यावर ताण न ठेवता त्याऐवजी सातत्यपूर्ण व्यायाम करून योग्य आहार घेऊन तंदुरुस्त राहण्यावर तितिक्षाला लक्ष केंद्रित करायचंय. यानंतर सर्वांची लाडकी अक्षरा म्हणजेच तुला शिकवीन चांगलाच धडा मधली shivani rangoleंनी सांगितलंय की 2024चा संकल्प करताना ती म्हणते, मी नवीन वर्षामध्ये माझं ध्यान हे माझ्या रोजच्या दिनचर्येवर असेल आणि कुटुंबावर अधिक लक्ष केंद्रित करायचंय, कारण त्यांच्यासोबत वेळ घालवणं माझ्यासाठी खूप आनंददायी ठरतं. ह्या वर्षी शूटिंगच्या गडबडीत ह्या दोन्ही गोष्टींवर 2023मध्ये खूप दुर्लक्ष झालं, पण आता नाही, मी जसं ठरवलंय तसंच करणार. त्यानंतर सातव्या मुलीची सातवी मुलगीमधील इंद्राणी म्हणजेच shweta mehendale यांनी सांगितलं की दरवर्षी मी एक संकल्प करते की आठवड्याला एक पुस्तक म्हणजेच वर्षाला अशी 52 पुस्तकं माझी वाचून झालीच पाहिजेत. हा संकल्प मी गेल्या अनेक वर्षापासून धरतीये, पण तो अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाहीये. म्हणून 2024मध्ये 52 पुस्तकं वाचून तो पूर्ण करायचा संकल्प मी पूर्ण करणार आहे. त्यानंतर दुसरा संकल्प आहे की 2023मध्ये कोकण आणि गोवा अशा 2 राईड्स केल्या होत्या. 2024मध्ये लांबची राईड करायची आहे आणि फक्त सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या शूटिंगमधून वेळ कसा काढायचा हे नियोजन मला करायचं आहे. त्यानंतर sara kahi tichyasathi मधली निशिगंधा खोत म्हणजेच Dakshata Joilने सांगितलं की शूटिंगमध्ये व्यस्त असताना खूप छान चित्रपट, वेब सिरीज बघणं राहून जातात. दुसऱ्या कलाकारांचं छान काम बघून खूप शिकायलाही मिळतं आणि मला चित्रपट आणि वेब सिरीज पाहायलाही आवडतं. तर मी स्वतःशी एक निश्चय करेन की 2024मध्ये जितके जास्त सिनेमे पाहायला मिळतील तितके अगदी मी वेळ काढून बघीन. यानंतर अप्पी आमची कलेक्टरचा अर्जुन म्हणजेच रोहित परशुरामनी 2024च्या संकल्पामध्ये सांगितलं की आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं हे तर आहेच, पण एक गुप्त संकल्प आहे जो सध्या फक्त मलाच माहिती आहे. काही महिन्यातच तो संकल्प पूर्ण होईल.
आणि महाराष्ट्रासमोर माझं ते गुपित प्रेक्षकांच्या समोर येईल. 2024मध्ये उत्तम काम आणि आरोग्याची काळजी घेईल. हे झाले तुमच्या लाडक्या आवडत्या कलाकारांचे 2024चे नवीन संकल्प. आता 2024मध्ये तुम्ही असे एक उत्तम संकल्प करा आणि एक संकल्प असाही करा की जे संकल्प केले ते यथार्थपणे पूर्ण करायचे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. तुमचे संकल्प आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.